नमस्कार, गुड मॉर्निंग सर्वांना. मी कल्याणी स्वागत करत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन व्लॉगमध्ये. झालेली आहे नवीन दिवसाची सुरुवात आणि मी आवरून तयार झालेले आहे हॉस्पिटलला जाण्यासाठी. टिफिन वगैरे बनवलेला आहे. काय काय बनवले ते चला बघूया आपण. आजच्या टिफिनमध्ये मी बनवलेले आहे चपाती, टोपूची बुर्जी आहे आणि या ठिकाणी पोहे आहेत. आता टिफिन पॅक करते आणि हॉस्पिटलला निघते. आज नित्तू सकाळ सकाळीच उठून बसली आणि तिला उठल्यानंतर आई पाहिजे असती, तर थोडा वेळ तिला दिला आणि तिचं आवरलं. तरी मला आता हॉस्पिटलला जायचं आहे, मी जास्त वेळ तिला देऊ शकत नाही आहे त्या. आणि ती उठल्यानंतर मोबाईल घेऊन बसली, मागते कोकम, तिच्यासाठी बनवलेला आहे हा कोकम. पण कितीही ठरवलं बाळाला मोबाईल द्यायचा नाही, पण काही कारणामुळे तिला द्यावंच लागतोय. तिची आजी आता बाहेर फिरायला गेली होती, आजी येईपर्यंत तर ती मोबाईलच घेऊन बसेल, कारण बाबांना पण काम करायचं आहे, आईला जायचं आहे. जे आलेले आहेत व्यायाम करून, न चुकता रोज व्यायाम करणारे एक व्यक्ती म्हणजे आत्या. आणि बाळाचं मस्त आता कोकम प्यायचं चाललेलं आहे चमच्याने सकाळी सकाळी. नाही सकाळी प्यायचं नसतंय पिलू, पण आता पी. दूध दिलेलं मी आता. चला तर मग आता निघूया हॉस्पिटलला जाण्यासाठी. आज खरंच मला उशीर झालाय, बघूया आता वेळेत पोहोचते का. 20 मिनिटात मला हॉस्पिटलला पोहोचायचं आहे आणि या वेळेला ट्रॅफिक खूप लागतं. सकाळी 8च्या ड्युटीला गेलं तर ट्रॅफिक कमी असतं, 8:30च्या ड्युटीला खूप ट्रॅफिक लागतं. ड्युटी आणि जिम करून मी आलेले आहे घरी. घरी येऊन फ्रेश झाले. नीतू तिच्या आजीसोबत भजन करायला गेलेली, तर ती तिथेच झोपली, तर बाबा तिला घेऊन आलेत, त्यामुळे घरात शांतता आहे. आता मी चहा ठेवलाय, चहा घेऊया अगोदर. चीअर्स. इकडे आमच्या साहेबांचं एडिटिंग चालू आहे. चहा घेऊन झाला आणि आता देवाला दिवा अगरबत्ती केली. त्यानंतर आता घरातली कामं आवरूया. परवा आहे म्हासुर्ण्याची यात्रा, तर आम्ही उद्या यात्रेसाठी म्हासुर्ण्याला जाणार आहे. मला हॉस्पिटलला काही सुट्टी नाही आहे उद्या, तर मी उद्या सकाळी लवकर हॉस्पिटलला जाणार, ड्युटी करून माघारी येणार. आम्ही 4:45ची गाडी बुक केलेली आहे नवले ब्रिजवरून. मग घरात यायचं आणि बॅग उचलून जायचं. त्यासाठी मी अजून बॅग भरलेली नाही आहे, तर आता पहिल्यांदा बॅग भरते आणि नंतर मग स्वयंपाकाला लागते. एक सांगायचं होतं की स्त्रियांना माहेरी जायचं म्हटलं की खूप जास्त आनंद होतो, तसा मला पण होतो. कुठलीही मोठी वस्तू मिळण्यापेक्षा किंवा एखादं गिफ्ट मिळण्यापेक्षा जो जास्त आनंद असतो तो माहेरी जाण्याचा असतो आणि हा प्रत्येक स्त्रीच्या बाबतीत असंच असतंय. या ठिकाणी बनवलेला आहे आमच्या घरातील सर्वांचा आवडता पदार्थ म्हणजे माडगं.
या सर्वांनी माडगं खायला. बॅग पॅक करत होते उद्या जाण्यासाठी. निम्मी कपडे भरून झाल्यात, अजून नित्तूची कपडे वगैरे पण भरायचे आहेत, पण स्वयंपाक पण करायचं होतं. तर मी किचनमध्ये गेले आणि आज डाळ खिचडीच बनवायची होती, तर कुकरमध्ये तेल ओतलं. तेल जरा जास्त झालं, थोडं गरम झालेलं होतं कुकर आणि तेल पण गरम झालेलं होतं. आणि कुकरमधलं तेल जरा जास्त गरम झालं, ते मी दुसऱ्या भांड्यात काढायला गेले तर माझ्या हाताला भाजलं. इथे या पॅचमध्ये खूप जोरात भाजलेलं आहे तेल. मी त्याला कोलगेट लावले, त्यामुळे थोडंसं आता गार पडलंय. डाळ खिचडी बनवून तयार झालेली आहे. या सर्वांनी जेवायला. आत्या आवडली का? सासरवाडीला जाण्यासाठी जोरदार तयारी चालू आहे. रात्रीचे 11:45 वाजलेले आहेत, तरीही आम्ही झोपलेलो नाही. नित्तू संध्याकाळी लवकरच झोपली, तरीही आम्हाला काही झोपायचं झालं नाही अजून. आता मी आईस्क्रीम आणले खायला, आईस्क्रीम खातो. आणि हात माझा बरा आहे, जास्त काही भाजलं नाही, कोलगेट लावल्यामुळे वाचला जरा. हे मी 2 दिवसापूर्वी घरी बनवलेलं आईस्क्रीम आहे, आता खायला आणलंय. nikhil, कसं झालं आईस्क्रीम? तुम्ही काही सांगितलंच नाही. एकदा खाल्लं तर तुम्हाला आवडलं नव्हतं, आता छान मुरलंय, कसं वाटतंय?
पहिल्यांदा खाल्लं त्यावेळेस मुरलं नव्हतं, गोडवा थोडा कमी होता. आता छान लागतं, आता मुरलंय थोडं. त्याच्यात आंबा सुद्धा मुरलेला आहे आईस्क्रीममध्ये, त्यामुळे आता छान लागतं.
परत खायला आवडेल का?
परत खायला आवडेल.
<laughs> बर बर, thank you. आणि तुमची हेअरस्टाईल छान दिसते.
Thank you.
Face mask लावून झोपल्यामुळे खूप भारी झोप लागत होती. चेहऱ्याला एकदम असं थंड थंड वाटत होतं आणि झोप पण छान आली होती. पण उठले आणि चेहरा आता धुतलाय, आता झोपते. चला बाय, गुड नाईट सर्वांना. उद्या पुन्हा भेटूया नवीन व्लॉगमध्ये. उद्यापासूनचे सगळे व्लॉग भारी होणार आहेत, कारण आम्ही जाणार आहे गावाला आणि तिथे खूप एन्जॉय करणार आहे, यात्रा आहे त्यामुळे पुढचे व्लॉग पण तुम्ही नक्कीच बघा. आणि जर तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त सगळे व्हिडिओ शेअर करा. बाय, गुड नाईट सर्वांना. बरेच दिवसापासून डीमार्टमधून मी हा फेस मास्क आणला होता, पण याचा वापर काही केला नव्हता. आता थोडा वेळ आहे आणि मला अजून झोप पण नाही आलेली, तर त्याचं लावून घेते मी, म्हणजे जरा चेहरा क्लीन वाटेल. फेस मास्क लावून झोपल्यामुळे खूप भारी झोप लागत होती. चेहऱ्याला एकदम असं थंड थंड वाटत होतं आणि झोप पण छान आली होती. पण उठले आणि चेहरा आता धुतलाय, आता झोपते. चला बाय, गुड नाईट सर्वांना. उद्या पुन्हा भेटूया नवीन व्लॉगमध्ये. उद्यापासूनचे सगळे व्लॉग भारी होणार आहेत, कारण आम्ही जाणार आहे गावाला आणि तिथे खूप एन्जॉय करणार आहे, यात्रा आहे त्यामुळे पुढचे व्लॉग पण तुम्ही नक्कीच बघा. आणि जर तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त सगळे व्हिडिओ शेअर करा. बाय, गुड नाईट सर्वांना.